तर मित्रांनो, आज आलो मी मुर्या माशेले. तर ह्या इकडं खाली मळे मांडेले आणि भरपूर असं मासं ते मित्रांनो वावरांमध्ये. तर चढला एवढं नाही भेटलं मित्रांनो, आपल्या ब्लॉकला दाखवायला एवढं काय मासे नाही भेटले, पण यंदा वावरांमध्ये भरपूर असे मासे ती. आणि मित्रांनो, मुर्या मासे ती आणि मळ्याचे पिला ते आणि चुचण्या ती. तर तुम्हाला दाखवणार ह्या पाय ह्या इकडं मळे मांडले म्या आणि किती मासे चालत तिथं, तर त्या आजच्या ब्लॉकला आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, भरपूर असे मासे वावरांमध्ये आणि आपण आहे ना आता त्या साईडला त्या पा तिकून पाणी चालय, तिकून मळे मांडणार आहे. आणि बरं किती मासे भेटतात आपल्याला तर पहा आपण, चला. तर मित्रांनो, मळईमध्ये पुरा मोठा हिरवा गेलाय. तर पहा आता, निघ रे निघ रे निघ. कदाचित तो मरून नाही गेला असेल तर काय का त्याच्यात कराट कांदवण्याच्या का यालाचा ते बनेल गडा. तर मित्रांनो, ह्या पहा, मी इकडून हाणतोय पण तो काय निघनास. मित्रांनो, भरपूर मोठा असा हिरवा आहे त्याच्यात, का निघाना. निघायच पाहिजे. मित्रांनो, तो हिरवा आपण निघा ना. कुठं जाऊन बसला?
कोण त्याला पागुस ना, त्यामुळं मग आपण आलतो. तर मग आता म्हणलं मळे घेऊन जा डबल एकदा. ही साईड आहे ना रैली होती माझ्याकडून आणि इकडल्या साईडला तुम्ही बघू शकता. तर इकडे ना इकडं सकाळीच मांडलं होती मी मळे, तर इकडून पाट काढून दिलं ह्या पा. आणि इकडं इकडं इकडे मासं धरलं आणि इथं मासं धरलं. आणि आता दुपारून आलो तर मग आता इकडं मासं धरायचं काम चालू आहे. आणि भरपूर असं मासं आलं ते पाण्यातून, पाणी कमी करून दिलं आहे आणि भरपूर असं चढ सुटलं ते. तर पाहू शकता असं वाळ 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 कर सुटलं ते. तर कसं काय वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि भरपूर मासं ते पहा बरं किती सणासण चालत ते. आणि अजून मोठाला मासं झालं नाही मित्रांनो, अजून बारीकच मासं ते. पण म्हणलं आज आहे ना जावास ऊन पडलाय पुरा कडक. आपल्याला म्हणलं आज ऊन पडलाय, आज सकाळीच आलो मासं पाहायला वावरांमध्ये आणि भरपूर मासं होते मित्रांनो. तर म्हणलं आज आहे ना मळेच घेऊन जावं. आणि मळे घेऊन आलो तर आलो, पण लयच ना मासं, तर मळेच्या पार तोंडाला लागलं. तर पहा बरं किती सणासण मासं झालं ते. तर मित्रांनो आज आहे ना असा मस्त झनझन कालवाने आणि तुम्ही पण खायला या बरं का. पहा मित्रांनो इथं पहा किती मासे आले ते जमा होऊन, नाही का वाळ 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 करीतच पहा. तर मित्रांनो असा कालवण होणार आहे आता, भरपूर कालवण म्हणजे मळेच भरणार आहे, नादच नाही डायरेक्ट. तर मित्रांनो आता काय संध्याकाळचा ताणच हटला नाही का. तर भरपूर असे मासे चालत आहे आणि पहा बरं किती किती मासे जमा होऊन आले ते, एक मागे एक लांडर लागले मित्रांनो. आणि मोठाले आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो या वर्षी लवकर पाऊस पडल्याने यंदा आहे ना लवकर मासे वर वावरांमध्ये आले ते. आपल्याला चरणीच्या टायमाला हे थोडे मासे भेटले पण आहे ना आता भरपूर मासे डायरेक्ट. तर तुम्ही पाहू शकता इथं मासेच मासे आलेत पाच जमा होऊन. तर मित्रांनो किती मासे आले ते. तर आपल्या ब्लॉकला मस्त असा रसा आज झणझणीत आहे, नक्की खायला या मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याला हेच नाद आहे, आपल्याला माशांचा नाद आहे आणि मग दुसरा नाही काय मित्रांनो. आपण खेकडा खात नाही, आम्ही खेकडा तर खात नाही, पण मग आम्हाला माशांचा लय नाद आहे मित्रांनो. तर भरपूर मासे आमच्या दार्जिनेत बा भरपूर मासे. आणि एक पुरा मोठा मासा आला आता मित्रांनो, इथं आलाय. याच्यात मोठा लय मासे आहेत मित्रांनो. आणि थोडी मळई आपल्याकडे मोठीच आहे. आणि मित्रांनो मी स्वतः बनवतो मळई बरं का. तर लागली कोणाला तर नक्की कॉन्टॅक्टमध्ये कमेंटमध्ये सांगा मित्रांनो आणि कॉल करा. माझा नंबर आहे 8275708291, ह्या नंबरवर नक्की कॉल करा, तुम्हाला मळई बनवून देईल. तर मित्रांनो मस्त अशा मळ्या आपण बनवतो आपण.
आणि मळई, बोताड, तोंड्या तोंड्या जरी लागला ना तरी बनवून देतो मित्रांनो. तर मित्रांनो, हेच नाही तर फार खेकड्याची मळईसुद्धा बनवून देतो आपण. तर नक्की कॉन्टॅक्ट करा आपल्याला, आपण नंबर दिला आहेच. आणि असं मासं धरायचं, पहा बरं, मस्त असा पाट काढला आहे. माणसा काही एक कला लागत आहे मित्रांनो, कलेशिवाय नाही, नाही का? तर मित्रांनो, असे भरपूर मासे झाले ते आणि तुम्ही बघू शकता, मोठाले मासे उडत आहेत काही, बारीकले मस्त असं हिंडत आहेत आणि पहा, आणि मोठे मासे ते. तर मित्रांनो, मळे मासे बरं का. आणि दुसऱ्या त्या बाळोक्या पण आहेत मोठाल्या, त्या रन करत्या हेर, त्या सणासण चालत ते मळईच्या तोंडाकडे जाते, डबल बाहेर येते. आणि बारीक मासा तर नाही आहे मित्रांनो, पण अख्खा मासा जमा होऊन येणार आहे. आता आपण पाणी कमी केलं आहे ना, तो अख्खा मासा जमा होऊन येणार आहे. तर मस्त असा काम होणार आहे आपला आज आहे ना. झणझणीत कालवण आहे मित्रांनो, नक्की या बरं का. कमेंटमध्ये सांगा कसं काय झाला ब्लॉग. ब्लॉग जर आवडला ना मित्रांनो, एक सबस्क्राईब द्या. नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला अशाच बघायला भेटतील. तर काही मोठाले मासे आहेत ना, इकडं उडून जातात मळ्याच्या ह्या साईडला आणि बारीक मासं बरोबर मळईमध्ये जातात ते, पहा बरं. आणि मित्रांनो, ह्या पहा, हे आपण आणलेलं आहे. हे आहे ना खेकडा, बारीकले खेकडा जाऊ नये म्हणून ते मळीच्या तोंडाला मांडायला आहे. पण आता कसं आहे, इडं पक्क मोठाले मासं आहेत, मग ते मोठाले मासं मळीमध्ये जात नाही ना, त्यामुळं मग मी काढून ठेवला आहे त्या बरं का. आणि ते एकच नंबर राहत आहे बा, एक नंबर म्हणजे ना, ह्या पहा, असं बारीक बारीक होलत त्याला आणि बारीकच मासा जाणार, मोठा मासा जाणारच नाही त्याच्यात. मग त्यामुळं मग मी काढून ठेवला आहे त्या. आणि मस्त ना, पहा बरं कसं काय आयडिया मित्रांनो. हां, तर मित्रांनो, आमच्या पाऊस काय वावरा अजून रिकामी जाते, त्यामुळं म्हणला वावरा लावले ना कोणी वावरांमध्ये जाऊन देत नाही मित्रांनो. तर त्यामुळे आहे ना म्हणलं आज आहे ना ऊन पडला पुरा कडकडीत, म्हणलं आज जावास काही करून. तर मित्रांनो, सकाळी सकाळी आलो, एक खेप टाकली आणि डबल आलो आहे मी. तर पहा बरं किती मासे आहेत. इकडे ना पाट काढून ठेवला होता आपण. आणि सकाळी आहे ना इटं मळे मांडलं होतं इकडल्या साईडला आणि इडे भरपूर मासे भेटले. आणि हे भेटले ना वाटून देणार आहे मी, मी काय ठेवणार नाही. मला काय, आम्ही दोघा जण किती खाणार आहे, आणि मग वाटून देणार आहे. आम्ही दोघाच जण ते, मग काय आता कोणी द्यायचं त्याने आपल्या आळीतून वाटून मस्त टाकाटकमध्ये समधी खुश, आपणही खुश. तर मित्रांनो, कसं काय झाला ब्लॉग तर आजचा नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा.